बाईट देणे.
आज जो काही आपण ट्रेनिंग दिली थोडक्यात व्ही व्ही पॅडविषयी, अगोदर बराच संभ्रम होता लोकांचा किंवा मतदारांचा, परत उमेदवारांचा सुद्धा संभ्रम होता की मतदान केलं समजत नव्हतं किंवा काही जणांचं बरंचसं म्हणणं होतं की आम्ही मतदान करून सुद्धा आम्हाला मत मिळेल नाही. तर आज काय याच्यामध्ये बदल केलेला आहे किंवा नवीन टेक्नॉलॉजी म्हणजे काय त्याच्यात वेगवेगळा बदल झाला,
या ठिकाणी यावर्षीच्या निवडणुकीमध्ये आपण व्ही व्ही पॅट नावाची जी बाजूला मशीन दिसते ही आपण या ठिकाणी वापरत आहोत आणि भारत निवडणूक आयोगाच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी आपण आजपासून जनजागृती जी आहे त्याचा अवेअरनेस कॅम्प घेतोय. आजच्या दिवशी आपण कोर्टामध्ये विविध शाळा, कॉलेज, महाविद्यालय तसेच सर्व पत्रकार बंधू यांच्यासाठी आज हे ट्रेनिंग आपण आयोजित केलेलं होतं. यामध्ये व्ही व्ही पॅटच्या बाबतीनं जनजागृती करणे हा या आजच्या ट्रेनिंगचा मुख्य उद्देश होता आणि व्ही व्ही पॅटचे काय फायदे आहेत आणि त्याचा नेमका उपयोग कसा करायचा आणि ते त्या बाबतीत सर्व संबंधिताला या ठिकाणी प्रशिक्षण दिलेलं आहे.
काय बदल झालेला आहे नेमका याच्यामध्ये अगोदरच्या पॅडमध्ये आत्ताच्या याच्यामध्ये?
पूर्वी जे आपण मतदान करा त्यामध्ये फक्त बॅलेट युनिट कंट्रोल युनिटच होतं. यावेळेस हा व्ही व्ही पॅट जो आहे याचा आपण वापर करतो. याचा मुख्य उद्देश आहे की ज्यांना तुम्ही मतदान केलेलं आहे त्याच्या नावाची पावती त्या ठिकाणी आपल्याला मतदान केल्यानंतर दिसते. ती आपल्याला ती जी काचेची खिडकी आहे छोटी त्याच्यामधून आपण ती पाहू शकता. म्हणजे जी विश्वासार्हता वाढवण्याचं एक माध्यम आहे हा निश्चितच याचा बदल आहे. या
या मशीनमुळं याच्यामध्ये काही पुन्हा नंतर संभ्रम राहणार नाही का?
नाही, कुठलाही संभ्रम राहणार नाही. संबंधिताला ज्यांना कोणाला त्यांनी मतदान केलेलं आहे त्याच्या नावाची पावती त्या ठिकाणी निघते, ती त्याला स्वतः बघता येते आणि आताच आपण सर्व डेमो सुद्धा त्याचा दिलेला आहे आणि आपण स्वतः सुद्धा त्याची खात्री केलेली आहे.